डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त वैराग येथे घराघरातून देण्यात आली मानवंदना. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील संजयनगर येथील धम्मगिरी प्रतिष्ठान व सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना देण्यासाठी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंदराजे निंबाळकर, डॉक्टर सुहास मोटे, नांदेड जिल्ह्यातील विठ्ठलदास शेतकरी खास, डॉक्टर पाटील मॅडम, नगरसेवक बाबासाहेब रेड्डी माने, माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब धायगुडे, आर पी आयचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, दीपक लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार, दीप प्रज्वलन करून डॉक्टर आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण दिन गौरव पुरस्कार देण्यात आलेल्या मान्यवरांना पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे मनगवडा फिल्म प्रोडक्शन निर्मित सध्या डीजेवर गाजत असलेले गाणं भीमराव माझा घटनेचा पानापानात या गाण्याचे लेखक, गायक, नृत्य कलाकारांचा सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानच्या वतीने सन्मानचिन्ह, आंबेडकर भक्त माझी आई पुस्तक, पंचशील शाल, टोपी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वैराग पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस स्टाफ, होमगार्डसह ग्रामस्थ उपस्थित होते.